काय करायला लागलीस मावशे?
काय नाही अगं, मंदिरात यायचं का तुला?
हो, यायचंय. गुरुवार आहे ना आज?
हो, यायचं ना?
हो, यायचंय. कधी जायचंय?
जाऊ आता, पाऊस कमी झालाय का?
नाही ना झाला.
पाऊस कमी झाला की लगेच जाऊ आपण.
बुरबुर चालू आहे ना घरावर.
घर तर आवरणारच आहे की.
किती मरणाचा राडा झालाय बघ.
मग एवढा राडा काढते आणि मग हे करते. तेल पिशवी पण लय महाग झाली आहे बघ.
हो ना. कोण कोण येणार आहे मंदिरात?
चल ना तू, मी, पुन्हा भया, दीदी जाणार आहे. दीदीने गाडी आणलेली बघितलीस का?
नाही, नवीन आणायला लागलेत ना वाटतं.
नवीन गाडी आणली दीदीनं.
हा, त्यांना अॅनिव्हर्सरीचं गिफ्ट.
हा, अॅनिव्हर्सरीचं गिफ्ट त्याचीच आहे ना घेतली ग.
हो, दीदीला गिफ्ट दिलंय की.
दीदीला गिफ्ट द्यायला पाहिजे होतं, आहे का नाही?
हो ना, मग गाडीत गिफ्ट दिलंय ना.
गाडीत दिलंय गिफ्ट बाई, किती मोठं गिफ्ट तिच्या नंदन दिलंय ग तिला गिफ्ट गाडीचं.
होय, आणि तिच्या नवऱ्याने काय दिलंय?
तिचं नवरा म्हणू लागले ना आज काय की घे काहीतरी आणतो म्हणून. आता काय माहिती काय घेऊन येणार आहे. साडी का काय म्हणू लागली भारीची आणायची.
होय, गेलेत की आता बाहेर, काय आणतीत काय माहिती.
गेले तर?
हो.
बरं बरं. मग मन तू मंदिर कधीच बघितलं नाही स्वामी समर्थाचं?
नाही ना, आज येते ना तुझ्यासोबत.
आज आमच्या संगती ये, तुला दाखवते.
हो.
लय चांगलं आहे तो, कधीच आली नाही आता तर. आता पाऊस कमी होईल.
मग जाऊत आपण.
हा, चल जायचं तुला मंदिरात नाही यायचं?
हिला काय पाहिजे बुटकीला?
चल चल चल, पण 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 मंदिरात जायचं आपल्याला. हा, मंदिरमध्ये जायचं. अगं लावून टाक.
ओय, बंद करते.
हा, चल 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 मुली, bye bye.
Bye bye.